श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर रविवारपासून पितृपक्षाची सुरुवात झालेली आहे, म्हणजे 7 सप्टेंबरपासून बघा पितृपक्ष हा सुरू झालेला आहे आणि हा पितृपक्ष सर्व पितृ अमावस्येपर्यंत चालत असतो, म्हणजे संपूर्ण 15 दिवस हा पितृपक्ष असतो. आणि या पितृपक्षामध्ये बघा आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची असते, त्यांच्यासाठी काही उपाय देखील करायचे असतात. आणि असाच एक अतिशय महत्त्वपूर्ण उपाय म्हणजेच प्रभावशाली उपाय आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हा जो उपाय आहे तर तो शिवपुराणामध्ये देखील सांगितलेला आहे, अतिशय प्रभावी असा उपाय आहे. प्रत्येकानं आवर्जून हा एक उपाय आहे तर तो या पितृपक्षामध्ये करायचा आहे. तर बघा या पितृपक्षामध्ये आपले पितृ जे आहेत तर ते पृथ्वी तलावरती येत असतात आणि म्हणूनच त्यांच्यासाठी आपण बघा तर्पण करत असतो, पिंडदान करत असतो, श्राद्ध घालत असतो या पितृपक्षामध्ये. आणि त्यासोबतच आपल्याला काही उपायसुद्धा करायचे असतात. आता बघा आपल्या घरामध्ये बऱ्याच अडचणी या येत असतात, भांडणे, वादविवाद, आपल्या घरामध्ये कटकटी, आपल्या घरामध्ये बघा आपल्या घरातील एखादी व्यक्ती असते तर ती सतत आजारी पडत असते, आपल्या घरामध्ये सततचं आजारपण येत असेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, मुलांच्या नोकरीमध्ये काही अडचणी येत असतील. तर बघा आता प्रत्येकाच्या घरामध्ये थोडा का होईना पितृदोष असतोच. आता आपल्या घरामध्ये पितृदोष असला किंवा नसला तरी देखील ही जी वस्तू आहे तर ती आपण गाईला खाऊ घालायची आहे, कारण की यामुळं आपल्या घरामध्ये थोड्याफार ज्या आपण अडचणी असतील, आपल्या घरामध्ये जी पण नकारात्मकता असेल तर ती कायमची निघून जाईल. पितृदोषामुळे येणाऱ्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. त्यासाठीच हा जो उपाय आहे तर तो आवर्जून आपण करायचा आहे. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे म्हणजे बघा संपूर्ण 15 दिवसामध्ये एक दिवस जरी तुम्ही ही वस्तू गाईला खाऊ घातली तरीही चालणार आहे. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, एखाद्या दिवशी म्हणजे ज्या पण दिवशी तुम्हाला गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहे त्या दिवशी थोडीशी तुम्हाला कणिक मळून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि याची एक छोटीशी मस्त अशी चपाती करून घ्यायची आहे. ती आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. भाजून घेतल्यानंतर ना बघा थंड झाल्यानंतर ना आपल्याला थोडंसं हळद घ्यायची आहे आणि या हळदीमध्ये आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे. थोडंसं तूप घालून घेतल्यानंतर ना याची एक पेस्ट बनवायची आहे आणि त्या चपातीवरती आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. आता बघा, स्वस्तिक हे आपल्याला योग्य म्हणजे शास्त्रशुद्ध पद्धतीनं काढायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला साईडला जे दोन दंड असतात त्याच्या ज्या रेखा असतात तर त्या देखील आपल्याला द्यायच्या आहेत. मधील चार जे बिंदू आहेत तर ते चार बिंदू म्हणजे जे चार टिंब देतो आपण तर ते सुद्धा द्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीनं स्वस्तिक काढून घेतल्यानंतर बघा त्याच्यावरती आपल्याला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे, हळदी कुंकू लावायचा आहे आणि हे ताट आणि स्वच्छ तांब्या पाण्यानं भरून हळदी कुंकू घेऊन तुम्हाला गायीजवळ जायचं आहे. आता बघा, तुमच्या जर घरच्या गायी असतील तर अतिशय उत्तम राहील, कारण की आपण बघा आपल्या घराच्या आसपास जर गायी नसतील तर तुम्ही गोशाळेमध्ये जरी जाऊन हा उपाय केला तरीही चालेल. त्यानंतर बघा तिथे गेल्यानंतर तुम्हाला गाईच्या पायावरती पाणी ओतायचं आहे. आता बघा, स्वतःचीच गाई असावी का असं काही नाही, दुसऱ्याची जरी शेजाऱ्याची गाई असले तरी देखील चालेल. तिथे गेल्यानंतर तुम्हाला गाईच्या पायावरती बघा पाणी ओतायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि नंतर तुम्हाला ही चपाती जी आहे तर ती गाईला खाऊ घालायची आहे. आणि खाऊ घालत असताना ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्याकडून ज्या पण चुका झालेल्या असतील कळत न कळत तर त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या पितरांची माफी मागायची आहे. आणि ही जी चपाती आहे पहिली चपाती आपण गाईला खाऊ घालायची आहे. त्यासोबतच बघा तुम्ही या दिवशी गाईला आवर्जून हिरवा चारा देखील खाऊ घालू शकता. तर बघा, असे काही छोटे जे उपाय आहेत, जे सेवा आहेत त्या जर केल्या तर आपल्या घरामध्ये पितृदोषामुळे ज्या आपण अडचणी येत असतात ना तर त्या नक्कीच कमी व्हायला मदत होत असते. कारण की पितृपक्षामध्ये बघा गायीची सेवा करण्याला हे खूप महत्त्व आहे. गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं आणि म्हणूनच अशी ही एक चपाती आपण पितृपक्ष संपण्यापूर्वी कधीही गायीला खाऊ घालायची आहे. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.